हॅलो, हाय, नमस्कार सगळ्यांना. मी माधुरी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. आणि संक्रांत चौदा पंधराला असते, तर आधीपासूनच चौदा तारखेला संक्रांत साजरी केली जाते. तर आमच्याकडे तर चौदाच तारखेला साजरी करतात आणि संक्रांतीला काळे कपडे घालतात. तर का का काळे कपडे घालतात संक्रांतीला, हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. मकर संक्रांतीला का घालतात काळे कपडे, आरोग्यासाठी ठरतात फायदेशीर. आपल्याकडे भारतीय संस्कृतीमध्ये अनेक सण आणि परंपरा आजही पाहायला मिळतात आणि अगदी उत्साहात त्या परंपरा जपत सण आणि उत्सव साजरे केले जातात. आपल्याकडे सणासुदीला कोणते पदार्थ खायचे इथपासून ते कोणते कपडे घालायचे इथपर्यंत सर्व काही पूर्व परंपरागत चालत आले आहे. यामागेही वैज्ञानिक कारणे आहेत आणि याचा आपल्या आरोग्याला काय उपयोग होतो, म्हणूनच पूर्वजांनी या रीती परंपरा ठेव केल्या आहेत. त्यातील एक परंपरा म्हणजे मकर संक्रांतीला काळे कपडे घालणे. हिंदू धर्मात प्रत्येक ऋतूनुसार धार्मिक आणि वैज्ञानिक महत्त्वानुसार परंपरा करण्यात आले आहेत आणि त्यांचे नक्की काय कारण आहे ते आपण जाणून घेऊया. यामुळे काळे कपडे परिधान करतात. हिंदू धर्मातील प्रत्येक सणाला ऋतुमानानुसार महत्त्व दिलं गेलं आहे. काही धार्मिक आणि नैसर्गिक कारणानुसार मकर संक्रांतीचा दिवस आणि रात्र हिवाळ्यातील सर्वात थंड आणि खूप मोठी असल्याने या मोठ्या रात्रीच्या काळोखाला निरोप देण्यासाठी या दिवशी काळ्या कपड्यांचा वापर केला जातो. काळे कपडे घालण्यामागचे हे आहे वैज्ञानिक कारण. मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्यामागे वैज्ञानिक कारणही आहे. त्यानुसार काळ्या रंगाचे कपडे हे बाहेरची उष्णता शोषून घेते आणि शरीराला उबदार ठेवण्यास मदत करतो. याशिवाय मकर संक्रांतीला थंडीपासून बचाव व्हावा म्हणून तीळसुद्धा खाल्ले जाते. मकर संक्रांतीला काळे कपडे का घालावेत? मकर संक्रांत म्हणजे या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो आणि सूर्याच्या या राशी परिवर्तनाला मकर संक्रांत असे संबोधण्यात येते. आपल्याकडे या दिवसाला उत्तरायण असेही म्हटले जाते. हिवाळ्यातील सर्वात जास्त थंड असा हा दिवस असतो आणि रात्रही मोठी असते. या मोठ्या रात्रीच्या काळोखाला चांगला निरोप देण्यासाठी या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घातले जाते असे सांगितले जाते. मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्यामागे वैज्ञानिक कारणसुद्धा आहे, तर ते जाणून घ्या. मकर संक्रांतीला वर्षानुवर्षे काळे कपडे घातले जातात, मात्र पुढच्या पिढीला याचे कारण माहीत असणेही आवश्यक आहे. याचे आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाचे कारण आहे. हा हिवाळ्यातील सर्वात थंड दिवस मानला जातो, म्हणजेच मकर संक्रांतीचा दिवस हा हिवाळ्यातील सर्वात जास्त थंड दिवस मानला जातो. म्हणूनच म्हणूनच काळ्या रंगाचे कपडे घातले जातात. इतर रंगाच्या तुलनेमध्ये काळा रंग हा उष्णता अधिक शोषून घेतो आणि तुलनेमध्ये काळा रंग उष्णता अधिक शोषून घेतो आणि थंडीपासून संरक्षण करण्यासाठी काळ्या रंगाची मदत होते. त्यामुळेच या रंगाला मकर संक्रांतीच्या दिवशी प्राधान्य देण्यात येते. शरीर उबदार ठेवण्यासाठी याचा उपयोग होतो आणि लहान मुलापासून ते मोठ्या माणसापर्यंत काळ्या रंगाचा कोणालाही उपयोग करून घेता येतो. ऊर्जा निर्माण करणाऱ्या गोष्टीचा वापर. मकर संक्रांतीसाठी शरीरात ऊर्जा आणि उष्णता निर्माण करणाऱ्या सर्व गोष्टीचा वापर केला जातो. सुगडाची पूजा करताना त्यात उसाचे तुकडे टाकले जातात. त्यासह तिळगूळ, गाजर, बोर, गव्हाच्या ओंब्याही यामध्ये समाविष्ट असतात. बऱ्याचदा सुगड हा देखील काळ्या रंगाचा असतो. एकंदरीत थंडीच्या दिवसात ऊब मिळावी आणि तुमचे म्हणजेच आपले थंडीपासून संरक्षण व्हावे हा ह्या सणामागचा एकमेव हेतू आहे. हे आहे वैज्ञानिक कारण. मकर संक्रांती हा शेवटचा दिवस असल्याने तो हिवाळ्यातला सर्वात थंड दिवस मानला जातो. यामुळे या दिवशी काळा रंग परिधान करण्याची प्रथा आहे. कारण इतर रंगाच्या तुलनेत काळा रंग अधिक उष्णता शोषून घेतो आणि त्यामुळे शरीर उबदार ठेवण्यासाठी मदत होते. मकर संक्रांतीच्या वेळेस दिवस छोटा आणि रात्र मोठी असल्याचं पाहायला मिळतं. साधारणपणे नोव्हेंबर ते जानेवारीपर्यंत दिवस छोटा असल्याचं पाहायला मिळतं आणि रात्रीचं साम्राज्य मोठं असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. काळा रंग हा खरं तर नकारात्मक दर्शवणारा रंग म्हणून पाहिला जातो. मात्र असं असूनही मकर संक्रांतीच्या काळामध्ये काळा रंग आणि काळ्या रंगाचे कपडे घातले जातात. इतकंच काय, पण लहान बाळाच्या पहिल्या संक्रांतीला किंवा नवविवाहितेला काळी साडी आणि हलव्याचे दागिने भेट दिले जातात. मग काळा रंग हिंदू धर्मात हिंदू धर्मात वर्ज्य असूनही या दिवसात काळे कपडे घातले किंवा भेट म्हणून दिले जाण्यामागचे शास्त्र नेमकं काय आहे? मकर संक्रांतीच्या वेळेस वर सांगितल्याप्रमाणे दिवस लहान असतो आणि रात्रीचं साम्राज्य जास्त असतं. अशा वेळेस थंडगार वातावरण असल्याने काळे कपडे घातले जातात. काळे कपडे आपल्याला उबदार ठेवतात आणि थंडीपासून आपला बचाव करतात. त्यामुळेच या दिवसात काळे कपडे घालणं किंवा भेट देण्याची आपल्याकडे प्रथा आहे. दुसरीकडे सूर्याच्या मकर राशीतल्या संक्रमणानंतर थंडी काहीशी दूर व्हायला सुरुवात झालेली असते. थंडी कमी होताना रात्रीच्या काळोखाला निरोप देण्याची वेळ आलेली असते. अशात दिवस हळूहळू मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. याच लहान होणाऱ्या रात्रीला निरोप देण्यासाठी काळे कपडे घातले जातात असंही सांगितले जाते. तर असे आहे वैज्ञानिक आणि शास्त्रीय कारण मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्यामागचं. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट करायला अजिबात विसरू नका.